Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
चिंचवडच्या राजकारणात कलाटे टर्न, आज मुंबईत भाजपात जाहीर प्रवेश. चिंचवड विधानसभा मतदारसंघातील ताकदीचे नेते आणि माजी नगरसेवक राहुल कलाटे यांच्या राजकीय वाटचालीचा निर आज निर्णायक टप्पा गाठला जातो आहे. गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय वर्तुळात चर्चेचा केंद्रबिंदू ठरलेले राहुल कलाटे आज मुंबईत भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश करणार असून त्यामुळे पिंपरी चिंचवडच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. अचानक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतचा फोटो व्हायरल झाल्याने राजकीय चर्चांना अधिकच उधाण आले होते. अखेर आज या सर्व चर्चांना पूर्णविराम मिळत असून हाय व्होल्टेज मानला जाणारा हा प्रवेश चिंचवडसह संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरातील राजकीय समीकरणे बदलणारा ठरेल, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
भारत माता की, भारत माता की, वंदे भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा धन्यवाद.
विजय असो. विजय असो.
पिंपरी चिंचवड शहरामधील एक तरुण तडफदार नेतृत्व आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असताना निश्चितच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला आनंदच होत आहे आणि येणाऱ्या आगामी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये निश्चितच आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी जो नारा दिलेला आहे, आपकी बार सौ पार, हा आता आपकी बार अ, भाऊ सव्वाशे पार होईल. आणि निश्चितच आजच्या या प्रवेशामुळे अ, भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराचं मजबूतीकरण नक्कीच होईल आणि येणाऱ्या काळामध्ये मोदीजींचं जे स्वप्न आहे की स- आपला भारत विकसित भारत आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी जो पूर्ण महाराष्ट्राला एक हाक दिली आहे, आता महाराष्ट्र थांबणार नाही, तर निश्चितपणे पिंपरी चिंचवडही त्याच्यात मोठ्या प्रमाणात सहभागी असेल, असंच या प्रवेशाच्या निमित्तानं मी संपूर्ण अ, राज्याला सांगू इच्छितो. आणि राहुल कलाटे यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. मी त्यांचं भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.
आज शरद पवार यांच्या राष्ट्रवादी या पक्षातील विधानसभाचे त्यावेळेचे उमेदवार आदरणीय राहुल कलाटेजी यांचा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश होतो आहे. हे खरं तर भारतीय जनता पार्टीसाठी आणि आम्हा सर्वांसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आम्ही सर्वजण गेली अनेक दिवस या सर्व गोष्टी मुहूर्त बघत होतो आणि आज तो मुहूर्त आलाय. त्यामुळे आम्ही सर्वांना नक्कीच या गोष्टीचा आनंद होईल की आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून राष्ट्रविचाराने प्रेरित होऊन आम्ही सर्वजण काम करतो. त्यामुळे राहुलसारखा एक चांगला कार्यकर्ता की जो कार्यकर्ता म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला सर्वांना या भागांमध्ये काम करताना दिसतो, त्याच्याबरोबर असणारे सर्व सहकारी आणि त्यांनी सर्वांनी आज जर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, मी त्यांना एवढंच आश्वासित करतो की ज्या विश्वासाने आपण आमचे वरिष्ठ नेते यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना आपल्या विश्वासाने ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही याची मी खात्री देतो. शंकरजी असतील, आमचा बापू असेल, हेही बऱ्याच वर्ष त्या भागांमध्ये काम करणारे एक उत्तम कार्यकर्ते आणि नेते आहेत. आपण हातात हात घालून ज्या वेळेला जोरात काम करू, जसं शंकरजींनी सांगितलं, पूर्ण ताकदीने ही महानगरपालिका येणाऱ्या काळामध्ये आपल्या विचारसरणीच्या ताब्यात येणं आणि त्यानंतर देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपल्याला अधिक जोमाने या भागातील विकास करायचा आहे, त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलो आहोत हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे त्यासाठी आपण सर्वांनी मिळून काम करूया एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद भाऊ. यानंतर हा पक्षप्रवेश सोहळा संपला असं जाहीर करतो. सर्वांचे मनापासून आभार.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.